चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला makarsankranti आलेली आहे. याच दिवशी एकादशीसुद्धा आलेली आहे. अत्यंत शुभ दिवस हा makarsankrantiचा असणार आहे. makarsankrantiचा हा सण प्रत्येक सुवासिनींचा आवडता सण. यंदा makarsankrantiचा जो काही पुण्यकाल आहे, बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाल हा तीन वाजून सहा मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे, म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि हा तीन वाजून सहा मिनिट ते सहा वाजून वीस मिनिटापर्यंतचा काळ पुण्यकाळ मानला जातो. याच कालावधीत तुम्ही दानधर्मसुद्धा करू शकता. हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. यावर्षी makarsankrant वाघावर बसून येईल, म्हणजेच makarsankrantiचे वाहन वाघ आणि उपवाघ घोडा असेल. आता makarsankranti ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. मग आता हे पिवळ्या रंगाची साडी सुवासिनींनी परिधान नाही करायची आहे आणि बाकीच्या ज्या पिवळ्या रंगाच्या वस्तू आहेत त्या आपण वापरू शकतो का, हेच आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप खूप आनंदाचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक ठिकाणी ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत असते. सणवार साजरे करताना आपण आपापल्या पद्धतीने ते आचरणात आणत असतो. काही ठिकाणी असं आहे की संक्रांतीला काळ्याच रंगाची साडी ही घातली जाते. सगळ्यात आधी म्हणजे संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणजेच makarsankrantiच्याच दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचं नाही. पण काही ठिकाणी असं आहे की देवीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे तेच कलरचं वस्त्र परिधान करतात आणि काही ठिकाणी ते वस्त्र वर्ज्य करतात. आता मग तेच कलरचं वस्त्र परिधान करणं चुकीचं आहे का? तर नाही. प्रत्येकजण आपली आपली रू रूढी परंपरा जपत असतं, पाळत असतं. आता काही लोक म्हणतात पिवळ्या रंगाच्या साड्या घालायच्या नाही. यावर्षी देवीने पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे फक्त makarsankrantiच्याच दिवशी पिवळं वस्त्र घालायचं नाही. पण हळदी कुंकवाला रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू चालतं, तेव्हा तुम्ही घालू ही पिवळ्या कलर घालू शकता. तुम्ही भोगीला घालू शकता. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कर असते म्हणजेच किंक्रांत, तेव्हा तुम्ही पिवळा कलर हा घालू शकता. फक्त चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला पिवळा कलर वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच काही जण makarsankrantiला काळ्या रंगाची साडी का घालतात?
तर आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा जास्त कोणीही घालत नाही, तो निषिद्ध मानला जातो आपल्या हिंदू धर्मामध्ये. पण makarsankranti हा सण आहे ज्या दिवशी आपण काळा रंग घालत असतो. याचं कारण म्हणजे आता थंडी खूप जास्त पडलेली आहे आणि आपल्याला ड जीवनसत्व सूर्याकडून मिळत मिळतं. त्यामुळे makarsankrantiच्या दिवशी पतंग उडवण्याचं जे कारण असतं तेच की आपण पूर्ण सूर्यप्रकाश का खाली प्र सूर्यप्रकाशाखाली यावं, विटॅमिन डी आपल्याला मिळावं. आता काही जण म्हण म्हणेल की पिवळी घालायची, पिवळी साडी घालायची, आम्ही काळ्या कलरची पण साडी घालत नाही. तर तुम्ही लाल, हिरवी किंवा अगदी तो तुम्ही भगव्या कलरची सुद्धा साडी घालू शकता. आता सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न म्हणजेच आता पिवळा रंग घालायचा नाही, मग स्वयंपाकाला हरभऱ्याची पिवळी डाळ वापरायची नाही का, हळकुंड वापरायचं नाही का, हळदीचा वापर करायचा नाही का? तर असं काही अजिबात नाही आहे. तुम्ही हळदीचा वापर करा, तुम्ही डाळीचा वापर करा, फक्त पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही. आणि साडीवर घालण्यासाठी हातामध्ये हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. आणि हळदी कुंकवाला तुम्ही सुवासिनींना हिरव्या रंगाच्या बांगड्या दिल्या तरीही खूप चांगलं असतं. हे तुमची इच्छा, तुम्हाला काय द्यायचं ते. आणि याचबरोबर हिरव्या बांगड्यासोबत दोन्ही हातामध्ये एक एक लाखेची बांगडी देखील तुम्हाला घालायची आहे. आणि या दिवशी तुम्ही सोनं देखील खरेदी करू शकता. आणि नवीन वर्ष, नवीन वर्षाचा पहिला सण makarsankrantiचा आनंदाचा जावो, तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होवो. आम्ही तुमच्याशी गोड बोलत राहू आणि तुम्ही देखील सर्वांशी गोड बोलत राहा ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.